आणि गुरुजन वर्ग तसेच इथे जमलेल्या माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमा निमित्त एक गोष्ट सांगणार आहे, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एका गावामध्ये आश्रम होते. त्या आश्रममध्ये एक गुरुजी व त्यांचे 5 शिष्य राहत होते. भिक्षां देही माते भिक्षां देही. तेव्हा त्या घराचा दरवाजा एका तांत्रिकने उघडला. म्हणाला, तुला काय पाहिजे? तेव्हा भोला म्हणाला, माझ्या आश्रममधून आलेले शिष्य, तुम्ही मला भिक्षा देऊ शकणार का? तेव्हा तांत्रिक खूप क्रोधित झाला आणि म्हणाला, मूर्खा, तुला माहीत नाही मी तांत्रिक आहे. तू खूप मोठा गैरसमज म्हणून मी शाप देतो, तू उद्याचा सूर्य पाहू शकणार नाही, अर्थात तू मरून जाशील. भोला खूप घाबरला व धावत धावत आश्रममध्ये गेला. रस्त्यामध्ये त्याला काही गावकऱ्यांनी रोखले व गावकरी म्हणाले, तू कोण आहेस व एवढा धावत का आहेस? तेव्हा भोला म्हणाला, त्या तांत्रिकने मला श्राप दिला की मी मरून जाईल. तेव्हा गावकरी म्हणाले, तो तांत्रिक, त्या तांत्रिकचा श्राप कधी व्यर्थ जात नाही. भोला खूप जास्त घाबरला व धावत धावत आश्रममध्ये गेला आणि एका कोपऱ्याला जाऊन बसून राहिला. तेव्हा त्याच्याजवळ गुरुजी आले आणि गुरुजी म्हणाले, भोला, तुला काय झाले? चल जेवण कर, सगळे शिष्य जेवण करताय. तेव्हा भोला म्हणाला, नाही नाही गुरुजी, इथे माझे प्राण जाणार आहेत आणि तुम्ही मला भोजन करायला सांगत आहात. भोलाने विचार केला, मी आता जिवंत राहू शकणार नाही, म्हणून मला माझे शेवटचे क्षण गुरुजींच्या सेवेमध्ये घालवायचे आहेत. भोला विश्वासाने गुरुजींकडे गेला व म्हणाला, गुरुजी, मी आज रात्रपर्यंत तुमची सेवा करू शकणार का? तेव्हा गुरुजी म्हणाले, हो चालेल. भोलाने रात्रभर गुरुजींची सेवा केली व जसा सकाळी बाहेर निघाला त्याला काहीच झाले नाही. तो गुरुजींकडे गेला व म्हणाला, गुरुजी मला माफ करा, कालची घटना मी तुम्हाला सांगितली नाही. तेव्हा गुरुजी म्हणाले, हो भोला, मला सगळं काही माहीत आहे. तू माझी सेवा केली म्हणून तुला काहीच झाले नाही आणि मी तुला नेहमी शिकवत असतो ना की गुरुसेवा म्हणजे ईश्वर सेवा. तेव्हा भोला रडू लागला व म्हणाला, हो गुरुजी, लोक सत्य सांगतात, गुरुजींच्या चरणात स्वर्ग आहे आणि राक्षसाच्या चरणात नरक आहे. धन्यवाद.